मंडळी नमस्कार. पुन्हा एकदा शर्यतीमध्ये थार गाडीचा थरार रंगणार आहे. हे मैदान कुठं होणार आहे आणि कोणत्या तारखेला होणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, फायनल क्रमांक 1 थार गाडी, फायनल क्रमांक 2 बुलेट गाडी, फायनल क्रमांक 3 शाईन गाडी आणि फायनल क्रमांक 4 स्प्लेंडर गाडी अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मित्रांनो मैदानामध्ये राहणार आहे. हे मैदान कोणते आहे आणि कुठं होणार आहे? तर मित्रांनो, हे घाटावरील मैदान असून आपल्या बऱ्याचशा मित्रांनी आपल्याला बऱ्यापैकी मेसेज केले होते की या 3 फेऱ्याच्या मैदानाचे तुम्ही बरेच अपडेट देत असता, पण या घाटावरील मैदानाचेही एखादा व्हिडिओ बनवा म्हणून आपण या आपल्या घाटप्रेमींसाठी आपण हा आपला व्हिडिओ बनवणार आहोत. तर पाहूया या मैदानाची पूर्ण डिटेल्स. मंडळी, बिरदवाडी गावचे ग्रामदैवत श्री रोकडेबा महाराज उत्सवनिमित्त आमदार केसरी 2024 पर्व दुसरे 20-20 निमंत्रित bailgada sharyat 3-4 October पहिली फेरी व 6 ऑक्टोबर 2024 मेगा फायनल, स्थळ विरदवाडी घाट या ठिकाणी हे असं घाटातील मैदान मित्रांनो भव्य आणि दिव्य होणार आहे. प्रथम क्रमांक 2 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये, फळीपोट गाड्याचा भव्य चषक याच्यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मेगा फायनलला फायनल क्रमांक 1ला थार गाडी, फायनल क्रमांक 2ला बुलेट गाडी, फायनल क्रमांक 3ला शाईन गाडी आणि फायनल क्रमांक 4ला स्प्लेंडर गाडी अशी भव्य आणि दिव्य प्रकारचे बक्षीस स्वरूप मित्रांनो या घाटाच्या मैदानामध्ये राहणार आहे. असं भव्य असं घाटातील मैदान मित्रांनो आपल्याला पुढील महिन्यामध्ये 100% मित्रांनो पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जे कोणी आपले मित्र घाटप्रेमी घाटातील शर्यतीचे चाहते असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की या थार गाडीचा प्रथम क्रमांकाची मानकरी कोणती जोडी होईल हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामधील कोणते नंदी या घाटातील शर्यतीमध्ये पळावे अशी तुमची इच्छा आहे ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.